हॅलो, नमस्कार. मी रेश्मा तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळची रांगोळी, तुळशीची पूजा झालेली आहे आणि आज एकादशीचा व्हिडिओ आहे आणि लेट आला आहे हा. आता ही शिमला मिरची बनवत आहे मुलाला डब्यासाठी. ही मोठ्या मुलाला आवडत नाही अविरतला आणि आयुषला आवडते, त्यामुळं त्याच्यासाठी बनवायले ही. आणि ही मी असे तुकडे करून बारीक चिरून घ्यायला लागले आणि अशा पद्धतीनंच मी मिरची बनवते, म्हणजे चवीला पण खूप छान लागते अशी, कारण ही जास्त तिखट नसते ना, सपक असते आणि याला जास्त चव पण नसते. आणि कणिक मळून घेतलेली आहे. ही आवळ्याचं मी ही बनवलं होता मोरा आवळा आणि कढईतच ठेवला आहे हा. आणि ह्याची रेसिपी काय मी दाखवली नाही. आता मी डब्बू मिरची बनवत आहे. कढईत एक पळी तेल घेतलं आहे, ते व्यवस्थित पसरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चिटकत नाही चौकड, म्हणून मला असं पसरवून टाकायची सवय आहे तेल. आणि जिरे आणि मोहरी टाकायची तेलामध्ये, ते व्यवस्थित तडतडल्यानंतर लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट बनवलेली असते ती ते टाकायची. संपत आले, मला बनवायची आणखीन. आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. व्यवस्थित परतल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि मी चटणी पण खूप थोडी वापरणार आहे, जास्त पण तिखट बनवणार नाही. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. शिमला मिरची सपक असल्यामुळे थोडीशी चटणी लागतेच. आणि ही शिमला मिरची म्हणजे डब्बू मिरची सगळी टाकून घ्यायची तेलात, ते व्यवस्थित हलवायची. आणि त्याचा तडतड आवाज आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कूट टाकणार आहोत, म्हणजे व्यवस्थित परतल्यानंतर. आणि ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. याच्यात पाणी वापरणार नाही, हे बिना पाण्याचेच मी शिजवून घेणार आहे, म्हणजे खूप छान लागते चवीला बिना पाण्याचे शिजवल्यानंतर. आणि नंतर एकदा हलवून बघायचं शिजले का, आणि व्यवस्थित परतून घ्यायची. आता मी चपात्या लाटून घेते आणि हे चपात्या झाल्यानंतर मला मुलाचा डबा पण भरायचा आहे. रोज भाजीला काय करावं म्हणून टेन्शन येतं. आता ही आम्ही पूजा करून घेतली, देवपूजा. सासूबाई असल्यावर त्याच पण करतात, पण त्या नाहीत म्हणून माझ्याकडे आली. ही माझी पूजा पण झाली.
आणि मी शेंगदाणे भाजून घेत आहे. मी जास्त शेंगदाणे भाजायचेत म्हणून कढईत भाजायले आणि थोडे जर थोड्या प्रमाणात जर भाजायचे असतील तर मी लोखंडी तव्यात भाजते. आणि त्याच कढईमध्ये तेल टाकून हे थोडेसे चिप्स तळून घ्यायले. हा एकादशीचा व्हिडिओ असल्यामुळं लेट आलेला आहे. आणि हे चिप्स तळून घेतल्यानंतर मला त्याच्यातच भगर बनवायची. थोडंसं तेल ठेवून त्याच्यात चिरून घेतलेले बटाटे टाकलेत. हे कच्चे बटाटे आहेत आणि ते व्यवस्थित तेलात परतून घ्यायचे. हे चांगले परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, ती मीठ आणि हिरवी मिरचीच आहे, त्याच्यात काही नाही. आणि व्यवस्थित परतून घ्यायची. ते व्यवस्थित परतल्यानंतर आपण हे भगर रोळून घेतलेले आहे, म्हणजे त्यात खडे हे पाहिलेले आहेत रोळून आणि ते धुवून स्वच्छ घेतलेले आहे, ते टाकायची. तसं तर ही मोकळी भगर बनवायला ह्याला भाजून टाकतात भगर, पण मी तसेच टाकलेले आहेत तरी मोकळी झाली, छान झाली. आणि ती व्यवस्थित परतून घ्यायची आणि त्यात पाणी टाकायचं थोडंसं आणि पाणी टाकल्यानंतर आणखीन हलवून घ्यायचं आणि त्याच्यावरच झाकण टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार आणि व्यवस्थित झाकण टाकायचं. कूट लगेच टाकायचं नाही, नाहीतर चिकट होते. आणि नंतर उघडून बघायचं, आणखीन पण कच्ची वाटत असेल तर आणखीन झाकण टाकायचं आणि वाफलू द्यायचं चांगलं. 5 मिनटानंतर आणखीन झाकण उघडून बघायचं की परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला शिजल्यासारखे अर्ध्याच्यावर म्हणजे 80% शिजल्यासारखे वाटले की मग त्यात आपण कूट टाकायचं आणि कूट व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि कूट व्यवस्थित मिसळल्यानंतर आणखीन थोडंसं झाकून आपण त्याला ठेवणार आहोत, म्हणजे ते राहिलेले पूर्ण शिजून निघते. आणि बघा ही भगर पूर्ण शिजलेली आहे आणि मोकळी पण खूप छान झाली आहे, व्यवस्थित मोकळी झाली. असं मला शाबू आणि भगरीचा भात खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळं मी अशी मोकळी भगर बनवली. आणि बघा किती मस्त मोकळी झाली. आता मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे आणि गूळ घालून हे मिक्सरवर काढून घेतले. जास्त पण बारीक करायचे नाहीत आणि जास्त पण मोठे ठेवायचे नाहीत, असं व्यवस्थित ठेवायचे म्हणजे खायला पण छान लागतात. जास्त पण बारीक केल्यानंतर खाऊ वाटत नाही. आणि लाडू बनवून घेतले, असे लाडू बनवून घेतले.